पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
गेल्या दोन टर्ममधील खासदारकी काळात निर्माण झालेला विकास बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपल्या सेवेची संधी द्या, आमदार प्रणितीताई शिंदे. मंगळवेढा प्रतिनिधी. सध्याच्या परिस्थितीमध्ये सोलापूर लोकसभेत गेल्या दोन टर्ममध्ये आपण ज्या भारतीय जनता पक्षांच्या दोन खासदारांना सलग दहा वर्षे संधी दिली, परंतु त्यांच्याकडून कोणतेही विकास काम मतदारसंघांमध्ये मार्गी न लागल्याने येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेस व महाविकास आघाडी सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे आशीर्वादाच्या रूपाने उभे राहून गेल्या दोन टर्ममधील विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील खासदार म्हणून मला संधी द्या, मी आपण दिलेल्या संधीचे नक्की सोने करेन, अशी भावनिक साथ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडी प्रणित सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी घातली आहे. लोकसभा निवडणूक प्रचारार्थ आमदार शिंदे या आजपासून मंगळवेढा तालुक्यातील विविध गावांचा दौरा करत आहेत. या दौऱ्यादरम्यान त्या बावची येथे बोलत होत्या. गेल्या अनेक वर्षांपासून रखडत असलेला मंगळवेढा उपसा सिंचन पाणी प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपण वेळोवेळी विधिमंडळात या विषयावर आवाज उठवला होता. तत्पूर्वी देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व या मतदारसंघाचे माजी दिवंगत आमदार स्वर्गीय भारत भालके या मंडळींनीही अतिशय मोठा संघर्ष करून या योजनेचा मंजूर होण्याचा मार्ग सुकर केला होता. अखेर ती योजना या सर्वांच्या प्रयत्नातून मार्गी लागल्यामुळे या भागातील जनतेचा दुष्काळाचा वनवास संपून धोरणात्मक प्रगतीचा राजीव निर्माण झाला असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की देश स्वतंत्र झाल्यापासून राष्ट्रीय काँग्रेसने कष्टकरी, शेतकरी, असंघटित कामगार वर्ग आदी सामान्य वर्गांना केंद्रस्थानी ठेवून अतुलनीय कार्य केले आहे. परंतु गेल्या दहा वर्षांपासून जातीपातीचे राजकारण करणाऱ्या काही घटकांनी या देशाला मूळ मुद्द्यांपासून दूर नेत केवळ फोडाफोडीचे राजकारण करून देशाची भावना खोलवर रुजवली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील या सर्व बाबींवर विकासाच्या रूपाने रामबाण उपाय करण्यासाठी पक्षाने माझ्यावर अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या प्रगतीच्या भाव पूर्ण करण्यासाठी ही जबाबदारी सोपवली. निश्चितच आपल्या सर्वांच्या पाठिंब्यात सोलापूर सोलापूर लोकसभेचा प्रति लोकप्रतिनिधी झाल्यानंतर वर्षानुवर्षे रखडलेली ही कामे पूर्ण करेन ही माझी जबाबदारी समजते. आपल्या सर्वांचा विश्वासाला तडा जाईल अशा प्रकारचे कुठलेही काम माझ्याकडून होणार नाही हा शब्द मी या निमित्ताने देऊ इच्छिते, असे आवाहन करून आमदार प्रणिती शिंदे यांनी सोबत येण्याची विनंती केली. या गावभेट दौऱ्यात काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे, सरपंच दशरथ उर्फ राजू गाढवे, खुपसंगीचे माजी सरपंच शहाजहान मुलानी, काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, पांडुरंग जावळे, अशोक चेडकर, नाथा येवळे यांच्यासह ग्रामस्थ व मतदार बंधू भगिनींना मोठ्या संख्येने उपस्थित होते.